नगरमधील जाधव परिवार आणि नंदनवन उद्योग समूहाच्या वतीनं आयोजित श्रीमद भागवत कथा ज्ञान सोहळ्यानिमित्त रविवारी सकाळी शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यात भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. नगरमधील जाधव परिवार आणि नंदनवन उद्योग समूहाच्या वतीनं भाऊसाहेब सखाराम जाधव आणि सरस्वती भाऊसाहेब जाधव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नंदनवन लॉन्स येथे भव्य श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्याचा शुभारंभ रविवारी सकाळी भव्य शोभायात्रेनं झाला. माळीवाडा येथील विशाल गणपती मंदिरात वृंदावन मथुरा येथील राष्ट्रीय संत हेमलताजी शास्त्री यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी सोहळ्याचे प्रधान आचार्य पंडित विजयशंकर मिश्रा, मनपा स्थायी समिती सभापती सुवर्णा जाधव, नंदलालजी मणियार, मगन शेठ पटेल, सुरेश चांडक, सुरेश गाडळकर, बाबासाहेब जाधव, सुरेश जाधव, संजय जाधव, दत्ता जाधव, अशोक कानडे, झुंबर आव्हाड, रामदास कानडे, गजानन ससाणे आदींसह मान्यवर उपस्थित होते. संत हेमलताजी शास्त्री या सजवलेल्या रथात विराजमान झाल्यानंतर शोभायात्रेला प्रारंभ झाला. श्रीराम, लक्ष्मण, सीता, श्रीकृष्ण यांच्या वेशभूषेतील लहान मुले, भजनी मंडळ, एकशे एक्कावन्न कलशाधारी महिला, भगवे उपरणे घातलेले भाविक, भागवत ग्रंथाची पालखी या शोभायात्रेच्या अग्रभागी होते. भाविकांनी विविध भजने गात रामकृष्ण हरीचा जयघोष करीत फुगड्या खेळण्याचा आनंद लुटत शोभायात्रेत सहभाग नोंदवला.
राधे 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 श्याम से मिला दे, राधे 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 श्याम से मिला दे,
राधे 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 श्याम से मिला दे, राधे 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 श्याम से मिला दे,
राधे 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 श्याम से
या शोभायात्रेचं चौका चौकात फटाक्यांच्या आतषबाजीत फुलांची उधळण करून स्वागत करण्यात आलं.
श्री ठाकुर जी की अपार कृपा है. सिद्धि विनायक गणेश जी मंदिर से यह शुभ कार्य कलश यात्रा के रूप में प्रारंभ हो रहा है और सात दिन तक श्रीमद् भागवत कथा चलेगी. अहमदनगर इस क्षेत्र में सब भक्तों का अपार स्नेह प्रेम भाव है जिस कथा को पूर्ण करेगा. श्री ठाकुर जी की अति कृपा होगी. शुभारंभ सिद्धि विनायक जी से हुआ है, गणेश जी से हुआ है. सब मिलकर के कहेंगे गणपति बाप्पा.
श्रीमंत भागवत कथा आयोजित केलेली आहे. त्याचं आज भागवतीचं विशाल गणपतीचे विशाल गणपतीच्या ग्रंथाची ग्रंथाची पूजा करून शुभारंभ करण्यात शोभायात्रेचा प्रारंभ करण्यात आलेला आहे आणि असं अडीच वाजता दीपप्रज्वलन होणार आहे आणि सर्व भक्तांनी त्याचा लाभ घ्यावा.
भगवंत कृपेने, विशाल गणपतीच्या कृपेने नगरमध्ये जाधव परिवारांच्या वतीने कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वृंदावन मथुरा येथील विद्वान कथाकार हेमलताजी शास्त्री यांचं आयोजन आहे आणि अत्यंत रसाळवाणीत त्यांचं प्रवचन लोकांना हे अमृतवाणी मिळेल. नगरवाल्यांचे भाग्यच आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून या भागवत कथेची तयारी चालू होती आणि आज दिनांक सहा तारखेला विशाल आपल्या नगरचे ग्रामदैवत विशाल गणपती या ठिकाण ठिकाणाहून स्वतः हेमलताजी महाराजांनी पूजा करून आरती झाली. त्याच्यानंतर आज भागवत कथेला आज या शोभायात्रेबरोबर सुरुवात झालेली आहे. तर सर्वांनी असं चांगल्या पद्धतीने महिला वर्गांनी साथ दिली, सर्वांनी साथ दिली. तर सर्वजण आवर्जून उपस्थित आहे, मोठ्या संख्येने उपस्थित.
आम्हाला मठातील महाराजांचं देखील पौरोहित्य करण्यासाठी संकल्प विजय शंकर मिश्रा महाराज यांचं देखील या ठिकाणी पौरोहित्य या ठिकाणी आम्हाला लाभलेलं आहे आणि या सात दिवसामध्ये सात दिवसामध्ये भागवत कथेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं मी सर्वांना विनंती करतो.
प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.